तिकडे कायदेशीर बाबी काय कायदेशीर कायदेशीर बाबी काय?
सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सोमनाथ साखरे यांनी गुन्हा नोंद केला. चारशे वीसचा गुन्हा नोंद करत असताना नऊ आरोपी होते. तपासामध्ये आणखी नऊ ते दहा आरोपी निष्पन्न झाले. या गुन्हा नोंद होऊन चार साडेचार वर्षे झाले. आम्ही सातत्यानं पोलिसांना पाठपुरावा करून देखील पोलीस म्हणावं तसा तपास करत नाहीत. आणि गेले चार वर्षामध्ये आम्ही पाच ते सहा वेळा उपोषणाचा मार्ग स्वीकारला. यामध्ये ज्या लोकांना कोरोना काळ म्हणून अटक मिळा अटकपूर्व जामीन मिळाला, उरलेल्या आरोपींनी आठ महिन्यात चार्जशीट दाखल होऊन सुद्धा फरार आरोपी आठ लोकांनी अजून जामीन अटकपूर्व जामीनचा अर्ज सुद्धा केला नाही. म्हणजे ते पोलिसांना किती गृहीत धरतात? मग पोलीस त्यांना का प्रोटेक्ट करतात? कारण याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे विवेक खिल्लारे हा भाजपचा ओबीसी सेलचा अध्यक्ष आहे. मग ओबीसी भाजपचा पदाधिकारी आहे म्हणून पोलीस त्यांना पाठीशी घालत आहेत का? बर, अटकपूर्व काही लोकांना मिळाला, परंतु ज्या पद्धतीने तपास व्हायला पाहिजे होता, म्हणजे त्या आरोपींची खाती गोठवणं, सर्व कागदपत्र ताब्यात घेणे, बँकेच्या मॅनेजरला ताब्यात घेणे, असा कोणताही प्रकार पोलिसांकडून झाला नाही. त्यामुळं एकंदरीत तपासावर शंका व्यक्त व्हावी. आणि पोलिसांनी काल एक तर अजब प्रकार केला, दोन आरोपी पकडलेल्यातला एक आरोपी आमच्या डोळे देखत सोडून दिला.
उपोषणाला बसल्यानंतर तुम्हाला पण आत टाकण्याची धमकी दिली होती असं
चार तारखेला आम्ही उपोषणाला बसल्यानंतर पोलिसांनी चक्क माझ्यासहित सर्व उपोषणकर्त्या शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं आणि चार ते पाच तास आम्हाला ताब्यात बसवून ठेवलं. मग आम्ही त्यांना विचारलं, संविधानानं आम्हाला आंदोलन करण्याचा सुद्धा अधिकार नाही का? एक तर चार वर्ष झालं तुम्ही आरोपी मोकाट फिरतात, आरोपी कुठेही फरार नाहीत. आज त्यांचेच आरोपींचे वकील कोर्टात सांगतात की सातत्यानं आम्हीच पोलिसाकडे येऊन गेलो, आरोपी आमचे लोक सांगतात की जे मोकाट आरोपी आहेत ते गावातच फिरतात, एकदाही पोलीस त्यांच्याकडे गेले नाहीत. आमच्या रेट्यामुळं उपोषण चालू केल्यानंतर चार तारखेला उपोषण चालू केल्यानंतर एक आरोपी सध्या पाच तारखेला त्यांच्या ताब्यात आहे. आणि मेहरबान कोर्टाने पोलिसाच्या तपासावरच शंका व्यक्त केलेली आहे. मेहरबान कोर्ट सुद्धा सातत्याने त्यांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे.
असे किती साधारण लोक साधारण किती फसवणूक झाली तुझा?
एक्केचाळीस शेतकऱ्यांची दखल या एफ I R मध्ये घेतली गेलेली आहे, परंतु मंगळवेढ्यातील तीनशे ते साडेतीनशे शेतकरी आहेत. माझ्या संपर्कात आम्ही आंदोलन करत असल्यानंतर सांगोलचे शेतकरी, पंढरपूरमधील काही शंभर दीडशे शेतकरी, माळशिरसमधील शेतकरी, हा फसवणुकीचा आकडा शंभर कोटीपेक्षा जास्त असल्याचं माझ्या समोर मला दिसतंय. परंतु पोलिसांना याची भीती काही हजार कोटीत आहे असं तपासी अधिकारी पी आय साहेबाला आमच्या समोर बोलताना आम्हाला दिसलं, परंतु त्यांचं हतबलता काय आहे, पोलीस का हतबल आहेत हे अजून आम्हाला कळलेलं नाही.
या लढ्याचं पुढे कायदेशीर स्वरूप कसं?
आम्ही आता उद्याच्याला एस पी साहेबाची भेट घेणार आहे. आम्ही एस पी साहेबांनी आमची दखल नाही घेतलं तर आय जी साहेबाकडे जाणार आणि जर एस पी I जी कडून जर आम्हाला दखल नाही मिळाली तर आम्ही याची स्पेशल रीट हायकोर्टात दाखल करणार आहोत. मुख्यमंत्र्याला, गृहमंत्री.
अन्यायग्रस्त नाही का?
माझी या गृहमंत्र्याला विनंती आहे की गेली नऊ वर्ष झालं गृहमंत्रीपद मुख्यमंत्रीकडे आहे आणि देवेंद्र फडणवीस हे खूप अभ्यासू आहेत, ते किमान भाजपचा पदाधिकारी आहेत म्हणून त्या आरोपीला पाठीशी घालणार नाहीत. माझी विनंती आहे की या आरोपीने जो फ्रॉड केला आहे तो अतिशय गरीब लोकांचा फ्रॉड केलेला आहे. ज्या लोकांना न्याय मागण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी यायला एस टीचे पैसे सुद्धा नाहीत अशा लोकांचे हे पैसे आहेत आणि जर हे पैसे त्यांना नाही मिळाले तर त्यांचे संसार उघड्यावर येतील, ते घरं उद्ध्वस्त होतील. त्यामुळे माझी देवेंद्र फडणवीस यांना हात जोडून विनंती आहे की जरी तो भाजपचा पदाधिकारी असला तर त्याला पाठीशी घालू नका.